नमस्कार ताईंनो दादांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा झाला नाही त्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची सरकारकडून योजना ladki bahin yojana. ठीक आहे, या ladki bahin योजनेमध्ये तुमचे ऑक्टोबर नोव्हेंबरचे तुम्हाला जर अजूनही पैसे मिळाले नसेल तर त्या महिन्याला पैसे जमा होणार. बघा, जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबरचे तुम्हाला चार हजार पाचशे सरकारने जमा केले. काही महिलांना अगोदर तीन हजार जमा केले होते, त्याच्यानंतर पंधराशे रुपये जमा केले आणि आता काही महिलांना काल चार हजार पाचशे जमा झाले आणि आज सरकारने तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा केले. आता हे तीन हजार रुपये कुठले आहेत? तर हे तीन हजार रुपये तुमचे पुढच्या चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता, चौथा हप्ता तुमचा ऑक्टोबरचा आणि पाचवा हप्ता नोव्हेंबरचा, हे तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये सरकारने जमा केलेले आहे. म्हणजे एकंदरीत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे तुमचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. त्याच्याचबरोबर तुमची गॅस जी सबसिडी आहे ती सुद्धा चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. काही महिलांना एका गॅसचे पैसे जमा झाले, काही महिलांना दोन गॅसचे पैसे जमा झाले. एका गॅसचे आठशे तीस रुपये केंद्र सरकार अनुदान देतं, त्यातलं तीनशे रुपये केंद्र सरकारचं अनुदान आहे, त्याच्यामध्ये आपलं राज्य सरकार एक पाचशे तीस रुपये जमा करतं आणि हे महिलांच्या खात्यात काही तीनशे रुपये जमा झाले, काही महिलांच्या खात्यामध्ये पाचशे तीस रुपये जमा झाले. त्याच्यामुळे काळजी करू नका, सगळ्या महिलांना पैसे जमा होणार. ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. तुम्हाला जर त्या ठिकाणी पैसे आले नसतील तर कमेंट करा किंवा फक्त पहिल्यांदा तीन हजार आले, पुन्हा दुसऱ्या हप्त्यामध्ये एक रुपया नाही आला, तिसऱ्या हप्त्यात सुद्धा पैसे आले, तर काळजी करू नका, तुम्हाला सरसकट आता चार हजार पाचशे जमा होते. कारण ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार आणि तुमचे सप्टेंबरचे पंधराशे असे मिळून चार हजार पाचशे तुमच्या खात्यात जमा होते. एखाद्या महिलेला जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, ऑगस्टमध्ये भरला, एक रुपया आला नाही, त्या सगळ्या महिलांना सात हजार पाचशे रुपये येणार. किती रे भावांनो? ताईंनो दादांनो, सात हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे तुमचा जर सात हजार पाचशे आले असतील, चार हजार पाचशे आले असतील किंवा त्या ठिकाणी केवळ तीन हजार आले असेल तर कमेंट करा की पैसे जमा झाले. आणि अधिकृत जो तुमचा पैशा संदर्भात स्क्रीनशॉट आहे तो स्क्रीनशॉट सुद्धा सगळ्या महिलांनी टाका, जेणेकरून तुम्हाला पैसे जे आले हे इतर महिलांना सुद्धा कळून जाईल. ठीक आहे, आता पैशाच्या संदर्भात जर म्हटलं तर बघा इथं महत्वाचा, तुम्हाला पैसे अजून मिळाले नसेल तर तुमचं हे दिवाळी बोनस आहे. दिवाळी बोनस तुमचा ऑक्टोबर नोव्हेंबर या दोन महिन्याचा, कुठला महिना आहे भावांनो? ऑक्टोबरचा महिना आणि त्याचबरोबर नोव्हेंबरचा महिना, या दोन महिन्याचे हे तुमचं दिवाळी बोनस आहे. जे तीन हजार रुपये ज्या महिलांना आज नाही मिळालं त्यांना उद्या सकाळी बरोबर नऊ वाजून एक मिनिटाने, बरोबर नऊ वाजून एक मिनिटाने तुमच्या खात्यामध्ये ते पैसे ते जमा होणार आहे. ए म्हणजे सकाळी. कितवा हप्ता ताईंनो दादांनो? चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा सगळ्या महिलांचे होणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याच महिलांनी काळजी करायची आवश्यकता नाही. ज्या महिलांना अजून पैसे एक रुपया मिळाला नसेल त्या महिलांना सुद्धा पैसे येतील. आणि आपण म्हटलंय तर त्याचा अर्थ शंभर टक्के पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओला पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल सगळ्या महिलांनी सबस्क्राईब करा, कारण लाडक्या बहिणी संदर्भामध्ये काही झालं तरी सरकार सगळ्या महिलांना पैसे देणार आहे. सकाळी उद्या बरोबर नऊ वाजून एक मिनिटांनी चेक करायचंय. तीन हजार रुपये तुम्हाला तुमच्या खात्यात आलेले दिसतील. त्याच्याच बरोबर तो तुमचा चौथा आणि पाचवा हप्ता आहे. अत्यंत महत्वाची अपडेट आहे, अत्यंत महत्वाची माहिती. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर ताई या आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. इथे जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी महत्वाची अत्यंत महत्वाची काही माहिती देणं गरजेचं आहे. गॅस सिलेंडरचा नवीन जी आर आज आलाय. तुमचा गॅस महिलांच्या नावाचा असू द्या किंवा पुरुषांचा असू द्या, काही फरक पडणार नाही. सगळ्या महिलांना पैसे जमा होणार. काहीला सात हजार पाचशे जमा झालेत, काहीला चार हजार पाचशे जमा झाले, काहीला तीन हजार जमा झाले आणि सहा हजार अजून कोणाला जमा झाले नाही तर हे सुद्धा तुमचे सहा हजार जमा होतील. त्यामुळे सगळी रक्कम आहे ही तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सगळ्या महिलांनी त्याच्यामुळे या व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब केलं असेल तर पटकन सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्या महिलांनी जॉईन करायचा, एकही महिला राहील नाही पाहिजे.